वर्षानुवर्ष टिकणारं मस्त रसरशीत चटकदार आणि मूळ म्हणजे कमी तेलातलं आंबट गोड तिखट चवीचं हे खानदेशी पद्धतीचं लोणचं आज आपण कसं तयार करायचं ते इथे पाहणार आहोत. विकतचा मसाला न वापरता घरच्या घरी लोणच्याचा मसाला बनवून इथं हे लोणचं आज घातलं आहे. या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे अगदी बारीक सारीक टिप्स, म्हणजे किती किलोच्या प्रमाणात तुम्ही जेव्हा लोणचं बनवायला घ्याल तर तुमचंही लोणचं पहिल्याच प्रयत्नात अगदी मस्त उत्तम होईल. मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की घरोघरी कुरडई, पापड, मसाले आणि त्याचबरोबर लोणचं बनवण्याची तयारी सुरू होते. घरापुढे असलेल्या या आंब्याच्या झाडाला मस्त अशा कैऱ्या आल्या आहेत. लोणच्याचाच आंबा असल्याने कैरी एकदम परफेक्ट, मस्त कडक आणि चवीला आंबट आणि यापासून बनणारं लोणचंही तितकंच टेस्टी. तर आज इथं आम्ही या आंब्याच्या कैऱ्या उतरून घेत आहोत. कैऱ्या काढल्यानंतर लगेचच जर तुम्ही त्या फोडून घेणार नसाल तर अशा पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, म्हणजे कैरी पिकत नाही, ती तशीच मस्त कडक राहते, नाहीतर मग त्या लूज पडू लागतात, नरम पडतात. रात्रभर या कैऱ्या पाण्यामध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी या कैऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या, त्यावर असणारा चीक देखील व्यवस्थित धुवून घेतल्या आणि मग या कैऱ्या छान अशा कोरड्या केल्या. तर टॉवेलनी एक एक कैरी व्यवस्थित पुसून कोरडी करून घेतली. घरी अडकित्ता नसल्याने मी या सर्व कैऱ्या बाजारात घेऊन गेले. तिथं अडकित्त्याने मस्त छान अशा कैरीच्या फोडी करून मिळत होत्या. तर इथं आपल्या टोटल साडेआठ किलो कैऱ्या होत्या. त्यांनी वीस रुपये प्रति किलोनी मला ह्या कैऱ्या छान अशा फोडून दिल्या. तर अगदी बारीक किंवा खूप मोठी साईज न ठेवता मीडियम साईजमध्ये इथं या कैऱ्या मी फोडून घेतल्या. आता इथं या कैरीच्या फोडी एका सुती कापडाने किंवा नॅपकिननी व्यवस्थित पुसून घ्यायच्या. यामध्ये कोळीच्याही फोडी असतील तर त्या आपण लोणच्यामध्ये वापरायच्या नाही आहेत, त्या आपण वेगळ्या काढून घेऊयात. त्यानंतर ह्या फोडी आपण सतरंजीवर या पद्धतीने पसरून तासभर उन्हामध्ये ठेवणार आहोत. खूप जास्ती वेळ उन्हामध्ये ठेवायचं नाही. ऊन जर नसेल तर घरामध्ये फॅनखाली दोन ते तीन तास तुम्ही याला ठेवू शकता. त्याचबरोबर ज्या बरणीमध्ये आपण लोणचं भरून ठेवणार आहोत ती बरणी देखील आपल्याला उन्हात ठेवायची आहे. आपण आता पुढची तयारी करायला घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं या कढईमध्ये आपण मोहरीची डाळ भाजून घेऊयात. तर गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला ही डाळ हलकीशी भाजून घ्यायची आहे. हाताला हलकीशी गरम लागस तोपर्यंत आपल्याला ही डाळ भाजायची आहे. अगदी कलर चेंज होस तोपर्यंत भाजत बसायचं नाहीये. तुम्ही एक किलोचं लोणचं बनवत असाल तर तुम्हाला फक्त अर्धी वाटी मोहरीची डाळ लागेल. त्यानंतर आजच्या मसाल्यासाठी इथं मी हे सर्व साहित्य घेतले आहेत. आता इथं मी एक बेसिक ट्रिक फॉलो केली आहे. जर एक किलोचं कैरीचं लोणचं मी बनवत असेल आणि त्यासाठी जर मला एक चमचा लागणार असेल कोणतंही साहित्य तर आठ किलोसाठी मी आठ चमचे वापरणार आहे. अगदी ही बेसिक ट्रिक मी यूज केली आहे. आता ही बरोबर आहे का? तर हो, मागच्या वेळेस ह्याच ट्रिकनी मी चार किलोचं कैरीचं लोणचं बनवलं होतं आणि लोणचं अगदी मस्त झालं होतं. तर त्याच कॉन्फिडन्सनी आज इथं मी साडेआठ किलोच्या कैरीचं लोणचं बनवत आहे.
एक किलोचं प्रमाण तर इथे मी खाली देतच आहे, पण इथं घेतलेल्या साहित्याचं प्रमाण आपण पाहूयात. तर सत्तर ग्राम बडीशेप इथं मी घेतली आहे. त्याचबरोबर शंभर ग्राम जिरं, शंभर ग्राम हळद आणि दोनशे पन्नास ग्राम खडं मीठ इथं आपण वापरत आहोत. दोन टेबलस्पून मेथ्या, एक टेबलस्पून ओवा आणि इथं लवंग आणि मिरी प्रत्येकी दहा ग्राम आपल्याला लागणार आहे. त्यानंतर इथं चार इंच दालचिनी आपण घेणार आहोत. तर एक किलोचं बनवत असाल तर अर्धा इंच एक किलोसाठी यूज करायची. त्यानंतर हिंग इथं आपण वापरणार आहोत. तर दीड टेबलस्पून हिंग इथं मी घेतली आहे. घरी बनवलेलं लाल तिखट आपण ह्या लोणच्यासाठी वापरणार आहोत. तर दीड वाटी लाल तिखट इथं मी घेतलं आहे. वजनाने म्हणाल तर चारशे ग्राम वजनी हे लाल तिखट आहे. ॲडिशनल दुसरं कोणतंही तिखट इथे आपण वापरणार नाही आहोत. त्यानंतर आपण आता हे सर्व मिक्सरवर ह्याची पावडर बनवून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा जिरं त्याची आपण इथं पावडर बनवून घेतली आहे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर बडीशेप, दालचिनी, मिरी, लवंग आणि मेथ्या आपण एकत्र वाटून घेऊयात. तर अगदी बारीकसर पावडर न बनवता आपण थोडी जाडसर पावडर इथं बनवत आहोत. ही पावडरसुद्धा आपण सेम बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये आपण घालूयात हळद, घेतलेलं तिखट आणि त्याचसोबत जो आपण ओवा घेतला होता तो हातावर चोळून आपण संपूर्ण ओवा यामध्ये घालणार आहोत. जे खडं मीठ आपण घेतलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये घालूयात. आता हे सर्व एकत्र आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर असा हा घरच्या घरी लोणच्याचा मसाला इथं आपला तयार आहे. विकतचा मसाला न वापरता असा घरच्या घरी मसाला बनवून तुम्ही लोणचं नक्की ट्राय करून पहा, टेस्टला खरंच खूप छान लागतं. त्यानंतर जी मोहरीची डाळ आपण हलकीशी भाजून घेतली होती ती पूर्ण थंड झाल्यावर आपण मिक्सरवर त्याला एकदा फिरवून घेणार आहोत. अगदी बारीक पावडर त्याची बनवायची नाही. असं केल्यास तेलात आणि मसाल्यात ही मोहरीची डाळ छान अशी मिळून येते. तर इथं या स्टीलच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणा तेल गरम करायला ठेवत आहे. साडेआठ किलो कैरीसाठी मला सव्वा लिटर तेल लागणार आहे. जर तुम्ही एक किलोचं लोणचं बनवत असाल तर एक किलोसाठी एक वाटी तेल, त्या हिशोबाने इथं मला सव्वा लिटर तेल लागत आहे. गॅसच्या लो फ्लेमवर इथं आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदी धूर येस तोपर्यंत गरम करायचं नाही, तसं केल्यास मग लोणच्यालाही तसाच वास लागतो. त्यानंतर इथं एक वाटी सोललेला लसूण आपण इथं या खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेऊयात. हा संपूर्ण आपण लोणच्यासाठी वापरणार आहोत. आता लगेचच गरम गरम तेल वापरायला घ्यायचं नाही, एक पाच दहा मिनिट थांबायचं आणि मग ते यूज करायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण यामध्ये किसलेला गूळ घालूयात. तर एक किलो किसलेला गूळ मी या तेलामध्ये घातला आहे. एकत्र आपण हा हलवून घेऊयात. आता हा गूळ लगेचच तेलामध्ये वितळणार नाही, जसं तुमचं लोणचं मुरेल तसं हा गूळही त्यामध्ये वितळेल. यामध्ये मग आपण घालूयात हिंग. हिंग घातल्यावर एकदा आपण हे हलवून घेऊयात. आता या गरम तेलामध्ये आपण घालणार आहोत ठेचलेला लसूण. तर संपूर्ण लसूण मी यामध्ये घालत आहे. तेलामध्ये आपण या क्रमामध्ये एक एक साहित्य ॲड करत आहोत, जेणेकरून सर्व व्यवस्थित गरम तेलामध्ये भाजून निघेल.
त्यानंतर आपण जे आता लोणच्याचा मसाला बनवून घेतला आहे तो संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथं हे तेल गरम आहे तर सावकाशीने इथं संपूर्ण मसाला आपण यामध्ये घालूयात. त्याचबरोबर जी मोहरीची डाळ आपण हलकीशी वाटून घेतली होती ती सुद्धा मी यामध्ये घातली आहे. आपण आता हे सर्व एकत्र अगदी अलगदपणे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेल इथं गरम आहे त्यामुळे अगदी सावकाशपणे इथं आपल्याला हा सर्व मसाला एकत्र छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हे पातेलं एका हवेशीर ठिकाणी ठेवूयात किंवा फॅन खाली ठेवायचं, जेणेकरून मसाला हा लवकर थंड होईल. चुकूनही यावर ताट ठेवू नका. मसाला गरम असल्याने त्याची वाफ क्रिएट होऊन ताटावर पाणी साठेल आणि मग त्याचा ओघळ मसाल्यामध्ये उतरेल. जितकं जमेल तितकं मसाला आणि लोणचं दोघांपासून आपल्याला पाणी लांब ठेवायचं आहे. बरोबर सहा तासांनी इथे मी आता हा मसाला चेक करत आहे. व्यवस्थित थंड झाला आहे. पातेल्याच्या बुडाशी लागलेला मसाला आपण एकदा हलवून हा व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे जर वेळ असेल तर मध्ये मध्ये हा हलवून घ्यायचा, जेणेकरून तो लवकर थंड होईल. तर इथं परफेक्ट असा लोणच्याचा खार आपला इथं तयार आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण कैरीच्या फोडींमध्ये तो घालणार नाही आहोत. माझ्याकडं एकच मोठं भांडं नसल्याने मी आता ह्या फोडी तीन भांड्यामध्ये डिवाइड करून घेतल्या आहेत. आता जसं लागेल तसा मसाला आपण या फोडींमध्ये घालूयात. फोडींमध्ये हा मसाला छान असा एकत्र व्यवस्थित हलवून घेऊयात. मसाला कैरीच्या फोडींना छान असा कोट करून घेऊयात. तुम्हाला इथं हा मसाला कोरडा वाटेल, पण यामध्ये चुकूनही वरून एक्स्ट्रा तेल घालू नका. हा मसाला परफेक्ट असा झाला आहे. तर इथं व्यवस्थित अशा कैरीच्या फोडींना मी हा मसाला छान असा कोट करून घेत आहे. तर इथं तिन्ही भांड्यामध्ये मसाला एकत्र व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. टिश्यू पेपरनी आपण आता ह्या पातेल्याचे कॉर्नर्स असे पुसून घेऊयात आणि त्यानंतर एका कॉटनच्या ओढणीनी आपण आता हे भांडे असे कव्हर करून घेऊयात आणि त्यानंतर ही तिन्ही भांडी हवेशीर ठिकाणी आपल्याला ठेवायची आहेत. तर रात्रभर इथं मी ही तिन्ही भांडी हवेशीर ठिकाणी ठेवणार आहे. सकाळ सकाळी एकदा मी इथं हे लोणचं हलवून घेतलं होतं आणि त्यानंतर चार वाजता इथं मी हे लोणचं पाहत आहे. तर तुम्ही पाहताय किती मस्त तेल इथं या लोणच्याला सुटलं आहे. यामध्ये जे आपण मीठ आणि गूळ वापरलंय त्यामुळेच या लोणच्याला असं मस्त तेल सुटतं. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की वरून चुकूनही एक्स्ट्रा तेल टाकू नका. तर इथे तिन्ही पातेल्यातली लोणचं मी तुम्हाला दाखवत आहे. या पातेल्यातही मस्त लोणच्याला तेल सुटलं आहे आणि कलर तर पहा किती मस्त लाल भडक असा आला आहे आणि सुवास पूर्ण घरभर दरवळत आहे. या लोणच्यामध्ये वापरलेलं लाल तिखट मी यावर्षीच बनवलं आहे. याची रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर नुकतीच टाकली आहे, तर तुम्हाला हवं असल्यास ती रेसिपी नक्की पहा. मस्त असं साडेआठ किलो कैरीचं इथं हे लोणचं आपलं तयार आहे. कोळी काढल्या तर सात साडेसात किलो तर नक्कीच हे लोणचं भरेल. आता लोणचं बरणीमध्ये कसं भरायचं ते एकदा पाहूयात. तर कोणतीही एअरटाईट काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी तुम्ही लोणचं साठवण्यासाठी यूज करू शकता. बरणी गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर ती कोरडीही करून घ्यायची. लागल्यास उन्हामध्ये थोडा वेळ ठेवायची. लोणचं भरण्या अगोदर बरणीला आतून थोडा हिंगाचा हात लावायचा. असं केल्याने लोणचं आपलं खराब होत नाही.
बरणीतनं लोणचं काढताना चमचा साफ आणि कोरडा घ्यायचा. चुकूनही पाणी थोडं जरी लोणच्याला लागलं तर मग लोणचं खराब होण्याचे चान्सेस वाढतात आणि त्याला बुरशीही लागते. तुम्ही इथं पाहताय बरण्यांमध्ये मी लोणचं भरलं आहे, पण अगदी काठोकाठ न भरता थोडी बरणी मी रिकामी ठेवली आहे. अजून जरी कैरीला पाणी सुटलं तरी ते लोणचं बरणीतून ओव्हरफ्लो होणार नाही. लोणचं घातल्यावर पुढे दोन तीन आठवडे तरी आपण हे लोणचं वर खाली करून घेणार आहोत, त्यामुळं बरणीमध्ये मी थोडी जागा रिकामी ठेवली आहे, म्हणजे आपल्याला लोणचं व्यवस्थित बरणीमध्ये हलवता येईल. पण प्रत्येक वेळेस लोणचं हलवल्यानंतर आपण बरणी टिश्यू पेपरनी साफ करून घ्यायची, त्यावर बिलकुल थोडाही खार ठेवायचा नाही, नाहीतर त्यालाच बुरशी लागण्याचे चान्सेस होतात. चिनी मातीचं झाकण सैल असल्याने अशा पद्धतीने त्याला एखादं नॅपकिन लावून हे झाकण बरणीला लावून घ्यायचं. आता उन्हाळ्यामध्येच तुम्ही जर लोणचं घालत असाल तर ह्या बरण्या थोड्या हवेशीर ठिकाणी ठेवायच्या, म्हणजे लोणचं व्यवस्थित मुरतं आणि भरपूर दिवस छान राहतं. तर अशा खानदेशी पद्धतीचं हे आंबट गोड तिखट चवीचं लोणचं तुम्ही यावर्षी घरी नक्की बनवून पहा. चवीला म्हणाल तर अगदी मस्त अप्रतिम झालं होतं, तुम्हालाही आवडेल. आजची रेसिपी आवडल्यास आणि थोडी जरी उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.